जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसातून ब्लॉग करते, जवळजवळ एक महिना झाला, हो महिना झाला असेल ब्लॉग केला नव्हता. तर आज म्हणलं करावा, कारण की थोडेसे प्रॉब्लेम चालू होते, त्यामुळे थोडंसं ब्लॉग करता आले नाहीत, पण आता करणार आहे. आणि आज आम्ही दोघं जण आहे, <laughs> ओमकार आहे आणि मी आहे. तर ओमकारच्या कुठं चाललेलं आहे, नागठाणला चाललेलं आहे.
जांभळवाडी.
ओमकारचं काहीतरी काम आहे. त्यानंतर आपल्याला शिवाजीनगरला जायचे, आपलं वावर बघण्यासाठी जायचे आणि तिथनं मग गणपती बुक करायला जाणार आहे आम्ही. तर मजा येईल ब्लॉगमध्ये, बघत राहा. दोघंच आहे आज आम्ही, कोण गावाला गेलो नाही आम्ही, आदर्श पण नाहीये. ह्याचं नाव ओमकार आहे, तुम्ही ह्याला पहिल्यांदाच ब्लॉगमध्ये बघत असाल. ह्याला पहिल्यांदाच आपण ब्लॉगमध्ये घेतलेला आहे. तर नागठाणमध्ये पोहोचलेलो आहे आम्ही. नागठाण आपला ड्रायव्हर खूप भारी आहे, नुसता पावतोय.
बाबा.
मित्रांनो, <coughs> गावात कितीतरी आता मी सहज बघितले असली मंडळ खूप आहेत नागठाणमध्ये. मी पण नागठाणमध्ये जास्त करून येत नाही, हे आता दुसरी वेळ असेल माझी यायची नागठाणमध्ये. 5-6 मंडळ तर मी आता अशीच बघितली. बघा पुढे एक अजून एक मंडळ, किती मंडळ आहेत मला काय माहित नाही. भारी दिसते.
5 ते 6 मंडळ आरामात होती ह्या रस्त्यात पुढे
हा. ओमकार येतो इकडे जास्त, आम्ही काही येत नाही. मंडळ पण खूप आहे, गाव पण मस्त आहे. वातावरण पाऊस पण येतोय मित्रांनो, आज वातावरण पण वेगळंच झालेलं आहे.
तर मित्रांनो, आपलं आता झालेलं आहे काम नागठांमध्ये. काय कुठलं गाव?
बघायचं नाही का घर बीर दाखवायचं नाही हा जांभळेवाडी.
गाव गाव कुठलं आहे? जांभळेवाडीमध्ये आपल्या ओमकारचं काम होतंय आणि खूप मोठं काम होतं. <laughs> भाजी घ्यायची होती फक्त, तर तेवढ्यासाठी एवढ्या लांब आलेलो आहे. तर आता आम्ही एवढ्या लांब आलेलो आहे, तर आमचा एक मित्र नाही का, मागच्या ब्लॉगमध्ये एकदा सांगितलेलं मी तुम्हाला की एक जावळवाडीमध्ये एक मित्र आहे, तर त्याच्याकडे आता जातो, कारण की आलेलो आहे तर भेटून जावंच, कारण की आता खूप वर्ष झालं आम्ही दोघं भेटलेलो नाही त्याला. का नाही रे ओमकार, जरा सांग.
बाबा लय दिवसातून भेटलो मी नको जाऊया.
नाही ना भेटलो आपण त्याला, सांग. आम्ही त्याला खूप दिवस बघितलं नाही, जातो आता त्याला भेटतो. मजा आली.
घर दाखवायचं नाही माझ्या दाखवलंय.
घर दाखवलं, कुत्रं पण होतं त्यांचं, शेरू तुम्ही बघितलं असाल मित्रांनो, जर्मन शेफर्ड होतं ते. ओमकारचं खूप जवळचं कुत्रं.
हवा लय जीव आहे कुत्र्यावर त्यांचा.
मित्रांनो, कशी मासे पकडते. तर या जाऊ दे की आता, कशाला थांबवतोस. तर आपण मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही की आपण ह्या नदीला आलेलो मासं पकडलाय, त्यावेळेस खूप मजा आलेली. त्यावेळेस दुर्गावाडीला गेलेलो, मजा येते, मासे पकडत बसले बघा माणसं. तर आता इथनं मित्राचं गाव थोडंसं लांब राहिलेलं आहे, मित्राकडे जातो, थोडंसं भेटतो भेटतो, नंतर ना आपल्याला शिवाजीनगरला जायचंय, गणपती बुक करायचे आणि आपल्याला आपल्याला वावरं बघायचे. तर कसं काय झालंय काय नाही पाहतो जाऊ, नाही सरळ जायचं आपल्याला.
ए निरसण आलं अरे निसरण
हे असं मस्त गाव आहे, हे पण गाव बघा.
काढते बघ आता पडते पडते आता शंभर शंभर.
हे बघ
यार नको बघू.
मित्रांनो, हे आहे आपला मित्र. तर मित्रांनो, हे बघा प्रतिकींचं कालवड कसं आहे बघा मित्रांनो, याची अंग बघा कसं आहे, अंग बघा कसं आहे मित्रांनो, याचं अंग बघा कसं आहे. आणि हे सगळं दिसतंय ते सगळं प्रतिकींचं आहे. 1 2 3 याला ब्लॉक काढतोय. <laughs> हे बघा मित्रांनो, हे कुत्रं पण प्रतिकींचं आहे. तो का 1 2 3 4 5 आणि ती मागचं कालवड 1 2 3 4 5 ह्या गाया आहे ती. आणि हे प्रतीक बाबा बसलेलं आणि हे प्रतीक. तर ते हे सोडणार आहे प्रतीक, मी लक्षात ठेवू. मस्त प्रतीक यांचं. आणि ती बाहेर प्रतीक यांची विहीर आम्ही तर लहानपणी खेळायचो. हे बघा, सगळ्यात जास्त मला तर हे आवडले. कसं बघते बघा. प्रत्येक नाव काय रे? हा, लक्ष्मी, लक्ष्मी नाव आहे. चला मित्रांनो, आपण आता गाडी भेटू मित्रांनो.
तर मित्रांनो, आता मित्राच्या गावावरून आलेलो आहे शिवाजीनगरला, तर वावर बघण्यासाठी आलेलो आहे. तर ओमकार <laughs> आणि मी.
राजू कुठलं काळ्या काढ.
कुठला सोयाबीन आहे ती.
सोयाबीन.
हो. तर मी मजा आली त्या गावाला. तुम्ही बघितलं असेल, तो वडापावचं बिडापावचं टाकलेलं आहे त्यानं.
किती लावला?
पहिला आम्ही शाळेत होतो. आहे थोडं.
गोल्ड बघ किती आहे ती.
हां,
गोल्ड बघ एवढं.
कुठे
पण त्यांच्या इकडं ऊस काळा आहे आणि तुमच्या इकडं एवढा हिरवा.
यार, ती ह्याच्या असतं, जाती पण असते उसाची.
ते घरटे बघ एवढे.
घरटी बघा मित्रांनो. तर त्या आंब्यापेक्षा आपलं वावर आहे आणि तिथं जाऊन भेटूया आता.
वावराला कुठे घरटीची भाजी घेतली.
तर मित्रांनो, ही बघा ते वावर तुम्ही एका व्लॉगमध्ये बघितलं असेल. आपण इथे फवारत होतो.
तुम्ही आणलं तांदूळ आहे राजू?
हा भात.
तुमचं तांदूळ आहे? तुमचं आहे व्हय?
हो आपले. तर असं काय आलेलं आहे,
कधी लावलं?
झाला अर्ले दिवस फवारायला आलेलो की आम्ही ब्लॉग बघितला नाही. पिवळं पडलेलं आहे आता, मला वाटतं यांना पाणी पाहिजे, फवारलं पाहिजे. चांगला आलेला का इथं मध्ये बघ, मग एक छाती एवढा असेल. नाही, छाती एवढं नाही, केवढं आहे. अरे सुधीर राजेला आदर्शला आणलेलं फवारायला इकडे. गवत आले.
आज काय आलं नाही वाटतं वर आले आले.
तर तिथं पण एक वावर आहे, दाखवते इकडे. चालतं मित्रांनो, आता आपण भेटू गणपतीपाशी. तर मित्रांनो, आम्ही गेलेलो गणपती बघायला. तर काय झालंय, कलर दिला नाही अजून गणपतीला, त्यामुळं काय आता बघितलं नाही.
झालं गणपती.
मग आता निघालोय सातारला घरी. चला जाऊया घरी. तर मित्रांनो, आलेलो आहे घरी. जस्ट 5-10 मिनटं झाली मला घरी येऊन. आता चहा ठेवलेला आहे. तर या ब्लॉगमध्ये एवढंच. आपण भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, नवीन एका ब्लॉगमध्ये, नवीन कंटेंट. तोपर्यंत बाय बाय, सी, जय श्रीराम.